नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा वारदवाडी रस्ता बनला धोकादायक. रस्त्याचे रखडलेले कामामुळे अपघाताचे प्रमाण वाढले. उसाचे दोन ट्रॉली पलटी, वाहतूकची कोंडी, अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष, जनतेत संताप, ठेकेदारावर कारवाईची मागणी. रोड लगतची चारी झाली धोकादायक. आता बातमी विस्ताराने. परंडा वारदवाडी रस्त्याचं काम रखडल्यानं अपघातांची मालिका सुरूच असून रस्त्यालगत खणून ठेवलेली चारी, अरुंद मार्ग, अर्धवट सोडलेलं काम यामुळे नागरिकांचा जीव मुठीत घेऊन प्रवास सुरू आहे. सोमवार दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी रात्री नऊ वाजता सोनगिरीजवळ एकाच वेळी ऊस वाहतूक करणारी दोन ट्रॉली पलटी झाल्याची धक्कादायक घटना घडली. रस्ता अरुंद असून कडेला असलेल्या चारीमुळे ट्रॉली उलटल्याची प्राथमिक माहिती आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदाराच्या ढिम्म कारभारामुळे या मार्गावरील धोकादायक परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत असून नागरिकांमध्ये तीव्र संताप उसळला आहे. अधिकारी आणि ठेकेदार एकमेकांना पाठीशी घालत असल्याने कोणीच जबाबदारी घ्यायला तयार नाही, असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला. ठेकेदारावर तात्काळ कारवाई करा, रस्ता दुरुस्तीचे काम युद्ध पातळीवर सुरू करा, अशी मागणी होत आहे. रस्त्याचे रखडलेले काम ताबडतोब सुरू न झाल्यास मोठं आंदोलन छेडण्याचा इशाराही स्थानिकांनी दिला आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत त्रिशूल लॉज परंडा. सर्व सुविधा, आकर्षक A C, non A C room, parking सुविधा, चोवीस तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क सत्त्याण्णव तीस चौऱ्याण्णव चौसष्ट सत्तेचाळीस. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स समोर, सद्दिवाल कॉम्प्लेक्स दोन, बार्शी रोड, परंडा. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.